नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोरडवाहू जमिनीसाठी टॉपचे 3 वान. असे 3 वान की जे 3 वान पाऊस जास्त झाला तरीही चांगले येतील, पाऊस कमी झाला तरीसुद्धा चांगले येतील आणि कोरडवाहू जमीन जरी असली तरी कमीत कमी 7-8 क्विंटल उत्पादन आरामशीर मिळून जाईल. अशाच 3 व्हरायटींची आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, 3 व्हरायट्यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या वाणांच्या 3 व्हरायट्या सांगणार आहे, ज्या व्हरायट्या तुम्ही फक्त बागायतीच नाही तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा लावू शकता. तुमचं क्षेत्र हलकं असेल किंवा चांगली जमीन असेल पण पाण्याची व्यवस्था नसेल, पूर्णपणे पीक हे पावसावर असेल, तर अशा शेतासाठी टॉपचे 3 वाण. यापैकी सर्वात पहिला आहे तुलसीचा कबड्डी. तुलसीचा कबड्डी जो आहे हा चांगल्या ब्लॅक सॉईलसाठी अतिशय चांगला आहे. ज्या ठिकाणी काळी माती आहे, पाण्याची व्यवस्था असो नसो, पावसावर असो, हा वाण अतिशय चांगला येतो. मीडियम धागा असलेला म्हणजे जवळजवळ 25 ते 27 ते 29 mm पर्यंत धागा असलेला हा वाण आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लागवड केला जातो आणि हा टॉपमध्ये हा वाण आहे. मुळात 5 पाती बोंड असलेलं आणि वेचणीसाठी अतिशय सोपा असलेला हा वाण कोणत्याही रोगाला लवकरात लवकर बळी पडत नाही. खास करून नांदेड असेल, परभणी असेल, जळगाव असेल, ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे त्या भागामध्ये हा कापूस जास्तीत जास्त लावला जातो, कारण हा वाण सहसा कोणत्या रोगाला बळी पडत नाही. त्यासोबत रसशोषक किडींचा प्रादुर्भावसुद्धा या वाणावर कमी असतो, त्यामुळं शक्यतो जास्तीत जास्त शेतकरी हे लागवड करतात. आणि तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, तुमच्याकडं बागायती क्षेत्र असेल, जिरायती असेल किंवा कमी पाण्याचं क्षेत्र असेल तर तुम्ही निश्चित ही व्हरायटी लावू शकता, जी तुम्हाला कमीत कमी 7-8 क्विंटल ते अगदी बागायती क्षेत्र असेल तर 17-18 क्विंटलपर्यंत उत्पादन देऊन जाते. त्यानंतरची दुसरी जी व्हरायटी आहे ही आहे माहिकोची धनदेव. धनदेव ही व्हरायटीसुद्धा बागायती आणि जिरायती दोन्हीही क्षेत्रासाठी चांगली आहे. बागायती क्षेत्रामध्ये या व्हरायटीच्या बोंडाला वजन मिळतं, तर जर जिरायती असेल तर जिरायतीमध्ये अर्धा ते 1 ग्रॅमचा फरक हा प्रत्येक बोंडामागे पडतो. याचं कारण असं की आपण जिरायती क्षेत्रामध्ये खत व्यवस्थापन कमी करतो, पाणीसुद्धा कमी मिळतं आणि सगळं काही नाही निसर्गावर अवलंबून असल्यामुळं वजन जे आहे तर वजन तुटतं. त्याचप्रमाणे जर आपण बागायती क्षेत्राचा जर विचार केला तर खत व्यवस्थापन व्यवस्थित होतं, त्यानंतर फवारण्या व्यवस्थित वेळेवर होतात आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाणी जास्तीत जास्त मिळतं. जेवढं पाणी जास्त मिळतं तेवढंच कापूस पिकाचं वजन चांगल्या प्रमाणात वाढतं, जर पाऊस नसेल तर. जर ऑलरेडी पाऊस जास्त असेल तर तुमच्या बोंडलासुद्धा वजन मिळतं. त्यासोबत हलकी, मध्यम आणि भारी तिन्ही जमिनींसाठी तुम्ही या वाणाचा वापर करू शकता. याचा धागा जो आहे साधारण 25 ते 29 mm पर्यंत धागा मिळतो, म्हणजे रेग्युलर मार्केटला जो रेट मिळतो तोच रेट हा तुम्हाला या व्हरायटीला सुद्धा पाहायला मिळणार आहे. ह्या व्हरायटीमध्ये सुद्धा रसशोषक कीड किंवा इतर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा कमी दिसतो. तसेच या व्हरायटीला तुम्हाला पानं थोडीफार गळालेली दिसतील आणि ते दिसतात, कारण ती व्हरायटी पण तशीच आहे आणि त्याचं एक गुणधर्म तो आहे. कारण कधीकधी आपल्याला असं वाटतं की बाकीची कपाशी जी आहे खूप छान दिसते, पण धनदेवचे तर पानं गळून चाललेत. तर विशेष आहे की धनदेवचे जे काही पानं आहेत थोड्याफार प्रमाणात गळतात, परंतु माल चांगला लागतो आणि उत्पन्न चांगलं मिळतं. ज्या शेतकऱ्यांना गोष्टी अपेक्षित असतात त्या सगळ्या या वाणामध्ये मिळतात, त्यामुळे तुम्ही हा वाणसुद्धा आरामशीर आणि चांगल्या पद्धतीने लावू शकता. त्यानंतर तिसरा जो वाण आहे अंकुर सीड्सचा कीर्ती हा वाण. कीर्ती हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे. या वाणाकडे थोडासा कल शेतकऱ्यांचा कमी दिसतो, कारण टॉपमध्ये ज्या आजकाल व्हरायटी येतात भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत, मग त्यामध्ये अजितच्या असतील, सुपरकॉटच्या असतील, ॲग्रीसीडच्या असतील, माहिकोच्या असतील किंवा इतर आणखी कंपन्यांच्या असतील, भरपूर साऱ्या कंपन्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण त्यातली त्यात अंकुर सीड्सची कीर्ती ही व्हरायटीला आपल्याला विसरून चालणार नाही. ही व्हरायटीसुद्धा मध्यम धाग्याची येते, 25 ते 29 mm पर्यंत याचा धागा आहे, म्हणजे मीडियम धागा आहे आणि बोंडसुद्धा अतिशय चांगला आहे, त्यामुळं वेचणीलासुद्धा हा वाण अतिशय चांगला आहे. तर ह्या तीन ज्या व्हरायटी आहेत ह्या तुम्ही कोरडवाहू तसेच जिरायती या जमिनींसाठी वापरू शकता. बागायतीमध्ये सुद्धा यांचा वापर करू शकता. तुमच्याकडे जर पाणी असेल तर निश्चित तुम्हाला कोरडवाहू किंवा जिरायती जमिनीपेक्षा बागायतीमध्ये उत्पादन जास्त मिळणार आहे, किंबहुना कधी कधी डबल उत्पादनसुद्धा मिळतं. कारण रेग्युलर आता बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडं कोरडवाहू किंवा जिरायती म्हणून कापूस केला जातो, म्हणजे खत थोड्याफार प्रमाणात किंवा पाणी हे पावसाच्या जीवावर, तर अशा ठिकाणी आपल्याला 7 ते 8 क्विंटल पाहायला मिळतो. पण तो जर आज आमच्यासारख्या बागायती भागामध्ये जर विचार केला तर 18, 19, 20 क्विंटलपर्यंत कापूस जातो. म्हणजे बागायती आणि जिरायतीमध्ये डबलपेक्षाही जास्त फरक पडतो. फक्त लागवडचा कालावधी आणि निसर्गावर जास्त अवलंबून आहे. जर पाऊस वेळेवर पडला आणि चांगला पडला आणि लागवड जर पहिल्या टप्प्यामध्ये असेल तर निश्चित स्वरूपात 20 क्विंटलच्या जवळजवळ आपला कापूस हा जातो, जर तो बागायती क्षेत्रामध्ये असेल तर. तर मित्रांनो, या आपल्या तीन व्हरायट्या ज्या आपण पुढच्या कालावधीमध्ये येणाऱ्या 2024मध्ये लागवड करणार आहोत. जर तुम्हाला जिरायती किंवा कोरडवाहू क्षेत्रामध्ये लागवड करायची असेल तर तुम्ही या तीन व्हरायटींचा नक्की वापर करा. तसेच येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला नवनवीन वाण हे तुम्हाला अपडेट मिळत जाणार आहेत, त्यामुळं तुम्हाला वाण निवडण्यासाठी सोपं जाईल आणि मार्केटमध्ये तुम्हाला शक्यतो तुमची फसवणूक होणार नाही. त्यासोबतच एका वाणाला दुसरा वाण हा अल्टरनेटिव्ह असतो, मार्केटमध्ये तेवढे वाण अवेलेबल आहेत, त्यामुळं वाणांची अपडेट तुम्हाला नियमित मिळत राहील. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि कंटिन्युअसली पाहत चला, अपडेट या तुम्हाला दररोज व्हिडिओ मिळत राहील. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.